नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vidarbh ias अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आज झालेल्या राज्यसेवा पूर्व परीक्षा या पेपरचा आपण पर्यावरण या विषयाचे संभाव्य उत्तर बघणार आहोत. माझ्याकडे जो पेपर आहे तो आहे सेट सी, सी सेट आहे. तर तुमच्याकडे जोही पेपर असेल, त्याचा जोही सेट असेल, तर त्याच्या अकॉर्डिंग तुम्हाला क्वेश्चन बघायचे आहे. बघा, नेहमीप्रमाणे पर्यावरणाचे यावेळेस देखील 5 प्रश्न विचारण्यात आलेले आहे आणि हे 5 प्रश्न स्टार्ट होतात क्वेश्चन नंबर 31 पासून, म्हणजे भूगोल नंतर पर्यावरणाचे प्रश्न आपल्याला विचारलेले आहेत. बघा, पहिला जो प्रश्न आहे त्यामध्ये विचारला आहे धोकादायक कचरा व्यवस्थापन, हाताळणी आणि सीमापार वाहतूक नियम 2008 नुसार हे धोकादायक कचऱ्याच्या सीमापार वाहतुकीशी संबंधित आणि भारताच्या कोणत्याही भागातून धोकादायक कचऱ्याच्या वाहतुकीची परवानगी देणारे नोडल मंत्रालय असेल. म्हणजे क्वेश्चन जरी लेंदी दिलेला आहे पण त्यांनी विचारलेलं सिंपल आहे. सिंपल यांनी काय विचारलेलं आहे बघा, धोकादायक कचरा या संदर्भात किंवा धोकादायक कचरा हा जो कायदा आहे तर या कायद्याची अंमलबजावणी करणारा मंत्रालय कोणतं आहे, असा सिंपल क्वेश्चन आहे. मी काय विचारलं आहे, नोडल मंत्रालय कोणतं असेल. तर आता सिंपल आहे बघा, जे ऑप्शन आपल्याला दिलेले आहेत गृह मंत्रालय, परराष्ट्र मंत्रालय, वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय, त्या तिन्ही मंत्रालयांचा धोकादायक कचऱ्याशी आणि त्याचं व्यवस्थापन, हाताळणी, सीमापार वाहतूक याच्याशी फारसा संबंध नाही. त्यामुळे हे कोणतं मंत्रालय असणार आहे, तर हे आहे पर्यावरण आणि वन मंत्रालय, भारत सरकार. तर सिंपल क्वेश्चन होता, त्यामुळे क्वेश्चन नंबर 31 याचा करेक्ट आन्सर येणार आहे ऑप्शन नंबर 1, पर्यावरण आणि वन मंत्रालय, भारत सरकार. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन नंबर 32 बघू. बघा, इथे विचारलेलं आहे, इथे काही प्रदूषके दिलेले आहेत आणि त्यामुळे होणारे जे परिणाम आहेत प्रदूषकांमुळे तर ते आपल्याला विचारलेले आहेत. जोड्या लावा या फॉर्मॅटमध्ये. बघा, आधी काय दिलेलं आहे यांनी, पाण्यातील फॉस्फेटची खते. आता पाण्यातील फॉस्फेट खते यामुळे काय होणार आहे, पाण्याची जैवरासायनिक ऑक्सिजनची पातळी वाढते, आम्लपर्जन्य, जागतिक तापमानवाढ, अन्नतिरेक किंवा सुपोषण. आपल्याला माहित आहे पाण्यातील फॉस्फेट खते हे जर दीर्घकाळासाठी पाण्यात राहिले तर तिथे शेवाळ वाढतो, शेवाळाची जर वाढ झाली तर तिथे तलावांचं काय होते, सुपोषण होते. ही प्रक्रिया आपण बघितलेली आहे, युट्रिफिकेशन ऑफ लेक. तर त्यामुळे एचं करेक्ट काय असणार आहे, ऑप्शन नंबर 4. एचं काय असणार आहे 4, म्हणजे हे कुठे दिलेलं आहे ऑप्शन नंबर 2 मध्ये. बघा, पाण्यातील फॉस्फेटच्या खतांमुळे काय होणार, सुपोषण होणार. त्यामुळे सिंपल आहे बघा, हवेतील मिथेन यामुळे काय होणार, जागतिक तापमान वाढ. तुम्ही हे लॉजिक पण लावू शकले असते. तर बीचं काय पाहिजे करेक्ट 3, पाण्यातील कृत्रिम अपारजके. आता यामुळे काय होणार, तर पाण्याची जैवरासायनिक ऑक्सिजनची पातळी जी आहे ती वाढणार आहे. आणि लास्ट दिलेला आहे हवेतील नायट्रोजन ऑक्साईड. हवेतील नायट्रोजन ऑक्साईडमुळे काय होणार, आम्लपर्जन्य. तर सिंपल आहे, सुपोषण हा टॉपिकवर मॅक्झिमम विचारलेला आहे. तर याचा करेक्ट ऑप्शन असणार आहे ऑप्शन नंबर 2. तर सिम्पल आहे, मिथेन हा ग्रीन हाऊस गॅस आहे, त्यामुळे जागतिक तापमान वाढ होणार आहे. तर तुम्ही तेही लॉजिक जर यूज केलं असतं तर बीसाठी 3, पण इथे 2 ठिकाणी 3 दिलेले आहे, म्हणजे आपण हेच लॉजिक वापरू. याचं करेक्ट आन्सर असणार आहे ऑप्शन नंबर 2. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, क्वेश्चन नंबर 33 हा विचारलेला आहे. बघा, भारतातील सरपटणारे प्राणी आणि उभयचर प्राण्यांच्या अत्यंत धोकादायक असलेल्या प्रजाती म्हणून खालीलपैकी कोणता प्राणी घोषित केलेला नाही, असा प्रश्न विचारलेला आहे. निगेटिव्ह प्रश्न आहे. बघा, which one of the following animal is not declared as the critically endangered species of reptile and amphibians of India. तर याच्यामध्ये बघा, जेवढे तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत तर या ऑप्शनपैकी बेंगॉल फ्लोरिकन हा जो ऑप्शन आहे तर हा पक्षी आहे, हा बर्ड आहे, हा उभयचर प्राणी नाही आहे किंवा हा सरपटणारा प्राणी देखील नाही आहे. हा काय आहे? हा बर्ड आहे, हा पक्षी आहे, त्यामुळे नाही विचारलेला आहे. तर करेक्ट ऑप्शन काय येणार आहे आपलं? करेक्ट ऑप्शन येणार आहे ऑप्शन नंबर 2, कारण हे बाकी सर्व प्राणी आहेत पण हा काय आहे? पक्षी आहे. हा धोकादायकच आहे, हा क्रिटिकली एंडेंजर्डच आहे, फक्त हा काय आहे? पक्षी आहे. त्यामुळे क्वेश्चन नंबर 33चं करेक्ट ऑप्शन येणार आहे आन्सर नंबर 2. नेक्स्ट क्वेश्चन दिलाय क्वेश्चन नंबर 34. क्वेश्चन नंबर 34 मध्ये विचारलाय बघा, जीवशास्त्रज्ञांनी जैवविविधतेला धोका निर्माण करणाऱ्या घटकांबाबत पुढीलपैकी कोणते संक्षिप्त शब्दांचा प्रयोग केलेला आहे? म्हणजे which of the following acronyms has been used by the biologist to describe the factors that threaten to biodiversity. म्हणजे प्रश्न बघा, आपल्याला क्वेश्चन व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. यांनी काय म्हटलंय? Factors that threaten to biodiversity, म्हणजे असे घटक की ज्यामुळे जैवविविधतेला काय होऊ शकते, धोका निर्माण होऊ शकते. या संपूर्ण घटकांचं त्यांनी एक ॲक्रोनिम्स तयार केलेलं आहे. तर ते ॲक्रोनिम्स काय आहे असा हा क्वेश्चन आहे, त्यामुळे कन्फ्यूज व्हायचं नाही. आपल्याला फॅक्टर्स विचारलेले होते, तर याचं करेक्ट आन्सर येणार आहे option number 4, that is hippo. आता बघा, हे फॅक्टर्स असे आहेत की ज्यामुळे बायोडायव्हर्सिटीला, जैवविविधतेला धोका निर्माण करतात. तर हे कसे स्टँड होतात बघा, एच जो आहे हा हॅबिटेटसाठी होते, एच फॉर हॅबिटेट. त्यानंतर आय जो आहे तर आय असतात इन्व्हेजिव्ह स्पेसिससाठी. त्यानंतर पी जो आहे तो आहे पोल्युशनसाठी. त्यानंतर हा जो पी आहे तो आहे पॉप्युलेशनसाठी आणि ओ जो आहे तर ओ आहे ओव्हर हार्वेस्टिंगसाठी. म्हणजे बघा, एच आहे हॅबिटेट, हॅबिटेट म्हणजे ज्या ठिकाणी राहणीमान असते ते त्याला म्हणतो आपण हॅबिटेट. I जो आहे त्याला म्हटल्या जातात इन्व्हेजिव्ह स्पेसिस. इन्व्हेजिव्ह स्पेसिस म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये आक्रमक प्रजाती म्हणतो तो. त्यानंतर पी आणि हा पी म्हणजे हे दोन्ही आहे, एक आहे पोल्युशन आणि दुसरा जो पी आहे तो आहे पॉप्युलेशन, लोकसंख्या.
आणि लास्टचा जो ओ आहे तो आहे ओव्हर हार्वेस्टिंग. ओव्हर हार्वेस्टिंग केल्यामुळे पण काय होते? जैवविविधतेला धोका निर्माण होतात. तर हे असे जनरलाइज फॅक्टर आहे ज्यामुळे बायोडायव्हर्सिटीला धोका येतो, त्यासाठी तयार केलेला ॲक्रोनिम आहे. त्यामुळे क्वेश्चन नंबर 34चा करेक्ट आन्सर काय येणार आहे? ऑप्शन नंबर 4. आणि लास्ट शेवटचा क्वेश्चन आहे बघा, खालीलपैकी कोणते एक पुनर्नवीकरणीय ऊर्जा संसाधनांचं उदाहरण आहे? Which of the following is an example of renewable energy sources? अगदी सिम्पल क्वेश्चन आहे, याचं करेक्ट आन्सर येणार ऑप्शन नंबर 4, भूऔष्णिक ऊर्जा, that is geothermal energy, he renewable energy sources आहे. तर असे सिम्पल पर्यावरणाचे 5 प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेले होते. धन्यवाद.